मी प्राध्यापक डॉक्टर सुनील लोखंडे, राष्ट्रीय समाज पक्षाचा अधिकृत उमेदवार. या माळशिरस विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार बं बंधू भगिनींना खरं तर आव्हानच आहे, परंतु त्याचबरोबर जे मध्यमवर्गीय नोकरदार वर्ग आहे, जे आत्ता या निवडणूक प्रक्रियेमध्ये सक्रिय आहेत, अशा प्रकारच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये सक्रिय असणाऱ्या किंवा कर्तव्यावर असणाऱ्या सर्व मतदार बंधू भगिनींना नम्रपूर्वक मला आव्हान करायचं आहे की आपण नक्कीच ते फॉर्म भरले असतील की ज्यांना आपण पोस्टानं मतं करतो किंवा पोस्टानं मतदान करतो, अशा प्रकारचा आपण फॉर्म भरला असेल तर ते जर नसेल तर जर अजून वेळ असेल तर तो फॉर्म भरावा. आणि नक्कीच आपण सर्व सुज्ञ आहात, आपण सर्वांनी मला मतदान करावं एवढंच नम्रपूर्वक मी विनंती करतो. धन्यवाद.